भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांची नियुक्ती झाली आहे. कलम तीनशे सत्तरच्या रद्दीकरणासंदर्भातील महत्त्वपूर्ण निर्णय, पेगासस स्पायवेअर प्रकरण तसेच अनेक संवेदनशील खटल्यांमध्ये त्यांनी न्यायपूर्ण आणि दूरदृष्टीपूर्ण निर्णय दिले आहेत. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या नेतृत्वाखाली भारतीय न्यायव्यवस्था अधिक सशक्त आणि पारदर्शक होईल अशी अपेक्षा आहे. सामाजिक न्यायासाठी त्यांनी अनेक निर्णायक आयाम उभारले आहेत. त्यांच्या कार्यसिद्धीस सलाम आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.